नाही नाही. आणि म्हणून मला मुलगा झाला बोथ, आणि म्हणून आज अभंग घेतलेला आहे बाप रखमा देवरू. Part 1 is complete, part second is start. आज गायक वादक गुणजन मंडपाले माईक सिटीवाले सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये कैलासवासी बाबासाहेब बाळकृष्ण पवार यांच्या प्रथम स्मरणाच्या योगानं गायक पवार परिवाराला पहिला धन्यवाद देव की एवढी मोठं लोक, एवढा मोठा समाज जमला. पुण्यस्मरणाला सुरुवात. आता पुण्यस्मरणाच्या बाबतीत महाराज मंडळी, कीर्तनकार, प्रवचनकार, दहाव्याची प्रवचनं करणारी नीट ऐका. आता पुण्यतिथी क्लिअर सांगतो. हा, त्याच्या अगोदर भाषण करणाऱ्याला एक सल्ला देतो, तो महत्वाचा आहे. तुम्ही दहाव्याला भाषण जरूर करा, पण आता आपल्याकडे एक बावळटपणा आलाय. माणूस जाळून आलं कधी एवढा पुढं भाषण, ते चुकीचं आहे. म्हातारं रात्री 9ला मिळालंय, अखेरात घरची उपाशी आहे, त्याची पोरगी मुंबईवरून आली, त्याचा पोऱ्या पुण्यावरून आलाय, मौत 11ला झाली आणि तुम्ही धडाधड देवळा पुढं भाषण आणता. हा, तुम्ही माणूस मरायच्या आदल्या दिवशी भाषण करा. हा, तेव्हा उद्या हे जाणार आहेत, त्यांचा माझा, त्यांना मला, त्यांनी मला ते मेसेज टाकलाय, मला मनसोक्त बोलून घेऊ द्या, मग एवढा काय एवढायचं ते. पण माणूस जाळून आल्यावरचं भाषण योग्य नाही. तुमचं काय मत आहे? एकदम चुकीचं आहे. हा, त्याच्याऐवजी त्या कुटुंबाला 2-4 पोते बाजरीची मदत दे, तुला लईच दुःख झालं ना. बरं, भाषण इतकं भामटंय, गावावर शोककळा पसरली, गाव जीवन आलंय, अख्खं, कोणाला दुःख झाले. आणि त्यांच्या जाण्याने फार मोठी पोकळी तयार झाली, ती कधी भरून निघत ना, तू गेला का ती भरूनच निघत. हे बंद करून टाकायचं. काही काही गोष्टी कटाक्षानं टाळल्या पाहिजेत. काय मत आहे तुमचं? हा, दहाव्याला 2-3 जणांनी भाषण केलं तर ठीक आहे, शक्यतो 2-3 ठिकाणी भाषण करूच नाही. दहाव्यात, लग्नात, लग्नात सुद्धा भाषण करू नये. लय वाईट बोलत लोक खाली बसलेले. एक तर लोक जेवेल राहत्या कचाकच घोडा लावतो लोक. हा, बरं, लोकांना माहिती लग्न लपड्याचं, आणि त्याचा सगळा चव जाऊन स्वतः उरेल. ते लोक उगाच मर्यादा पाळी त्या, नाही तर लग्नात लय घोडा लावतो लोक. लग्नातलं भाषण म्हणजे हातानं चव घालून घेणे. एक तर लोकांना लग्नातल्या भाषणाशी काही काय घेणं त्यांना, लफडत होतं ते त्यांना माहीतच होतं, त्यांनी किती वेळा पाहिलंय होतं. आणि पोरीच्या बापाला फक्त वाटतं बा माया पोरीच्या लग्नाला एवढे लोक आले, अहो ते येणारच होती. ते एक भाषण टाळलं पाहिजे. 15 ऑगस्ट 26 जानेवारीचं पहिली ते चौथीचं भाषण टाळलं पाहिजे. त्या पोरांना इंग्रज बिंग्रजांशी काय घेणं नाही, ती गोळ्यां घ्यायसाठी आले, ते इंग्रज जाऊ दे, तुझ्या वाट्यावर बसू दे, त्यांना काय घेणं, पोरांना काय करायचं. आणि आपले लोक त्यांनाच म्हणतात इंग्रजांनी देश धुतला. पोरं म्हणले धुतला, पण तुझ्या इतकं नाही धुतला, धुतला त्यांनी.
हे बंद केलं पाहिजे. मला काही गोष्टीचा इंदुरीकरचा तुम्हाला राग येतो, पण मी मेल्यावर तुम्हाला आपली आठवण येईल काय म्हणत होता माणूस. हे बंद केलं पाहिजे. काय मत आहे तुमचं? लग्नातलं भाषण टाळलं पाहिजे, मौतीचे भाषण. आणि माणूस मेल्यावर काय काय जरा नीट ऐका. आता महाराज मंडळी नीट ऐका, दहावीचे प्रवचन करणारे. उगाच नदीवर लोक लाईत लागू बसू नका. सोमवारी मरणं पवित्र नाही, सोमवारी मरणं पवित्र नाही, एकादशीला मरणं पवित्र नाही. माळकरी सुद्धा नीट मरतात असा नियम नाही. असं काही डोकं वापरीत नका जाऊ. आता मी माळकरी आहे, पोपटावानी बोलतो, मरायच्या नाही मला अंड्याची पोळी मागू शकतो, त्याचं काय सांगता येते? अशा काही टापा नाही आणायच्या. काही लोक म्हणले त्यांना काशी केली ती. काशीचा नियम असा आहे, काशीला गेल्यावर परत जिवंत गावात यायचं नसतं, काशीतच मरायचं असतं, ते तिथून गावात येतंय. मी दहाव्याचं खात नाही, तुझ्यामुळं कावळा येत नाही, जेव. हा, तुम्ही म्हणाल महाराज याला पुरावा, 12वा अध्याय पुरावे आपल्याकडे सकाळपर्यंत घ्यायचे. 12वा अध्याय, मोक्ष देऊन उदार होय कीर काशी, शरीर तये गावी भेज खिजे. मग आता मरायची अटी आहे का? तुम्हाला मरून बिरून दाखवतो, स्वर्गात नेऊन घालतो पटकन. एक, माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा. 2, मरायला शुक्ल पक्ष असावं. 3, मरायला उत्तरायण असावं. आता दक्षिणायन आहे, अजून 1.5 महिना कोणी घाई करायची नाही. ज्याला जायचं त्यानं 20/12 नंतर खपाखप जा, काय होत नाही. पण ऐका, माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा, शुक्ल पक्ष असावं, उत्तर आयन असावं. आणि पाया पडून सांगतो, माणसाचा मरताना जठराग्नी प्रदीप्त असावा, म्हणजे माणूस खाता खाता मरावा. आणि पाचवी अट इतकी महत्वाची आहे, माणसाची इंद्रिय टवटवीत असावीत, याला धोका देऊ नका. मग एकानं विचारलं, महाराज हे वाचायचं कुठं? अध्याय नंबर 8 श्लोक नंबर 24, त्याच्यावरच्या वाव्या घरी गेल्यावर उचकायच्या लगेच. मग एकानं कीर्तनातच उभं राहून विचारलं, महाराज माणसं तरुणपणातच का जातात? तर तळ फाशी घेणं, औषध पिणं, विहिरीत पडणं, अपघात होणं हे दैवाधीन मृत्यू नाही, हे कर्माधीन मृत्यू आहे. आपल्याला माहिती आहे ना, आपण चोरून लाईट घेले, मग खोक्यात बोर्ड घालायची काय करा? आपल्याला माहिती आहे ना आपण पेले, मग झक मारायची, गाडी साईडला लावून झोपायचं ना.
आपल्याला माहित आहे ना, आपल्याला ढुकलाय, ढुकला यायला लागला, आपण गाडी साईडला लावून झोपून घ्या. अपघात होण्याचं कारण काय? आणि हे जे मरण हे देवाचं नाही. ट्रक खाली, उभ्या ट्रक खाली गेला तू. मग एकानं कीर्तन जे महाराज तरुणपणात का जातात, त्याचं उत्तर अध्याय नंबर 18 ओळी नंबर 100. देहाच्या गावा आलिया, जन्ममृत्यूच्या सोहळिया, ना म्हणू नये धनंजया जयापरी. तुमच्या कपाळावर जेवढं सटवीना औषध, कोरोनाने पहा मारा तुम्ही, कोरोनाने एवढा धोका दिला, पण ज्या लोकांची गावाला गरज होती ती लोक नेले हो, भजनी बिजनी पार नेले हो. आणि ज्यांना अख्खं गाव कटाळलं होतं, आहे तो म्हातारं दवाखान्यात नेल्या नेल्या गाव, अख्खं गाव म्हणायचं ते परत येणार नाही, आलंच बा. तिसऱ्याच दिवशी गावात राम राम, कस काय ठणठणीत, आता माळबीळ काढली, अंडे बिंडे हणतोय, ओके. काय बुवा देवाने कला केली. चांगली चांगली माणसं, सप्त्याचा कारभार करणारी, जत्राचा कारभार करणारी नेली हो. आणि ज्यांनी गावांचा बोंग्या केला ते ठुले हो. आमची टोळी पार कमी केली भजन्यांची, लई मग भजने मेली. कोणतरी झक मारली, अंडे खाल्यावर कोरोना होत नाही. लोकांनी वांगे दिले सोडून आणि हा ना अंडे कचाकच माळा तोडल्या. बरं ती माळ तोडीत नव्हतं, त्याची बायको खोडीची, काढा काढा तुम्ही गेले आम्हाला कोण आहे बाई, काढा काढा. कोणीतरी झक मारली, काढा प्यायल्यावर कोरोना होत नाही. लोकांनी दूध दिलं सोडून, हान काढा, तांब्यानं काढा. बरं तो काढा इतका नंगाट होता, इकडं प्याला इकडं आग, इकडं प्याला इकडं आग, इकडं प्याला, कोरोना गेला बाजूला, मुळ्यातच उठलं. काय सांगायचं, काही नवीन आणतात लोक. आणि तसं कर. आता आपल्याकडे लग्नात ॲटम आला नाही नवीन, कोणी बावळटपणा पहिला नव्हता, व्याही भेट तो कार्यक्रम पहिला लग्नात होता नाही. ते आता कोणतरी झक मारली, व्याही भेट. आता ते व्याही एकमेकाचे कट्टर दुश्मन, लपड्याचं लगीन. या पोर याचा चांगला पीस त्या पोऱ्यानं पळावला, तर पुरीचा बाप लय बिघडेल होता. तो म्हणला पोऱ्या सोडील पण त्याचा बापच पिरगाळीन. त्यानं लग्नाच्याच दिवशी 2-4 क्वार्टर आणल्या आणि ती माईकवर एक जण आला, आता व्याही भेटतील. याही तापेलच होता एक. पुरीचा बाप मोकार 7-8 क्वार्टर आणल्या त्यानं ताईट. आणि पोऱ्याच्या बापाची बायपास व्हायला होती, 16 ब्लॉकेज होती त्याला. ते हळूहळू आलो वर, वहीन कमी जास्त येईन माया हो.
आणि ते याई, आता याई यायला कशी भेटावा? याई जवळ यावा आणि फोटो काढाय पुरता भेटावा. आता हात तापेल होता गडी, ते पर्याच्या बापाची बायपास होईल. यानं असा याही आवळला जसं घासाचं वज आवळी त्या. अहो याची ब्लॉकेज मिठीच सुटाना. मग याई मेला ना पाहता काय माग काय नवीन आणतय कोण. आता ते गोल गुलाबजामू होते, कोणी झक मारली गुलाबजामुच लांबकोळा करून दिला. काय तुमच्या बापाचं गेलं होतं, चांगला गोल होता, टपाटप म्हातारे खात होते, दिला लांबकोळा करून. सगळी बुंदीन गुलाबजामू सेपरेट होते, कोणी झक मारली राजा राणी, राजा इतका राम, राणी एवढी एवढी. काय करतोय आपण? आता एक लग्नात फाशीलपणा आलाय. मंगलाष्टकाच्या टायमाला नवरा नवरी मधून येणार, ते गेट बीट केलंय, त्याच्यावरती छत्री बित्री धरायची. तो बंगरी नवर देव भाड्या भाड्याच्या गाडीत आला, नवरी माग दोन चार याडपाट पुरी, मोकार मेकअप, आणि त्याच्या पुढं तो बँडवाला.
बाहर फूल बरसा मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है.
लॉन्स मध्ये एकदम शांतता, जसं प्रेत पेटवायचं आता.
बाहर फूल बरसा मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है.
जमलं का नाही? आणि तो महबूब चालवतो कसा माहिती का? आणि त्याच्या पुढं फुलं टाके, तर बाटलीची बुच टाका, बेवड ते ते मरणाचं क्वाटरी बेदन त्याला काय नाही. हा दिवसा झालेला असावा, शुक्ल पक्ष असावं, इथं आहे आपण. आणि माझे गुरु निवृत्तीनाथ यांनी दिलं काय, आणि केसाला असा आकार देऊन बट गालावर गेले, आणि ती नवरी घातली बलून मध्ये, आणि त्यांचा झाला डान्स सुरू. आता त्या नवरदेवाला ती नवरी खिटली, खिटली म्हणजे स्मॉल टच झाला, आपण स्मूथ टच म्हणून. आणि याला इतका चांगला टच कधी होईल नाही. टच व्हायचा याला पण जर्शी गोऱ्याचा, म्हशीच्या रेडक्याचा, आणि ते टच झाल्यामुळं ते नवरदेव.